त्याला सांगा, चला चला, हे असे असं असं उरले.
गुरुजी का गुरुजी ब्रेक.
परत्याल गुरुजी, तुमचं तुमचं नाव.
नमस्कार, Jayadri Maharashtra न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत जेजुरी शहराच्या पूर्व पूर्व भागामध्ये. खरं दोन हजार पंचवीस ची निवडणुकीची धामधूम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. जे जुनी जेजुरी, खरं नावातलं एक वेगळं रहस्य आहे. जुनी जेजुरी ही जर दहा पंधरा वर्षापूर्वी पाहिली तर अत्यंत वाईट अवस्थेमध्ये होती, कोणत्याही सुविधा नव्हत्या आणि इथले शेतकरी लोक एक सामान्य वर्गातले लोक होते आणि अशा परिस्थितीमध्ये जेजुरीचा एक वेगळा कायापालट झालेला आज तुम्ही समोर पाहतात की जुन्या जेजुरीचा पेशवे तलाव देखना, सुरेख, स्वच्छ, सुंदर झाला. यामागचं खास म्हणजे येथील लोकांचे प्रयत्न आणि त्यातली त्यात जेजुरीच्या मार्तंड देव संस्थानचे माजी विश्वस्त प्रमुख संदीप अप्पा जगताप, एक सामाजिक कार्यकर्ता, एक शेतकरी, यांनी पुढाकार घेऊन या सर्व जुन्या जेजुरीतल्या समस्येवर एक प्रकाश टाकला. आणि आज जी तुम्ही जुनी जेजुरी बघताय, पेशवे तलाव बघताय, त्या तलावाभोवचं कंपाऊंड बघताय, एक वेगळे खरं तर पाहिलं तर हा ही सगळी जादू सामाजिक ऐक्यातनं घडते हेही आप्पा यांनी दाखवून दाखवलं. आज आपण आप्पांशी बोलूया. आप्पा, आत्ताच्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीकडं आणि तुमच्या इथल्या समस्या झालेला बदल याकडे तुम्ही कसे बघतात? कशी सुरुवात झाली तुमच्या याबाबतची?
<clears throat> जय मल्हार, रामकृष्ण हरी. खरं पाहिलं तर माझी आज तब्येत ठीक नाहीये, परंतु जुनी जेजुरी माझा जीव अटकलेला असल्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत आपण जुन्या जेजुरीसाठी प्रयत्न करणार राहिला. हरिश्चंद्र साहेब, तुम्ही तर जुन्या जेजुरीत लहानाचे मोठे झालाय. तुम्ही माझी मुलाखत घेत असताना ही फक्त शेतकऱ्यांची जुनी जेजुरी होती. आमचे अण्णाभाऊ साठेनगर असतील, आनंदनगरमधील अनेक जुने जाणते लोकांना माहीत आहे की एक भावनिक नातं जुन्या जेजुरीचं आणि अण्णाभाऊ साठेनगर आनंदनगरचं गुंफलेलं होतं. जुनी जेजुरी फक्त शेतकऱ्यांची होती, अविकसित होती. आणि आपण पाहिलं शेजारी हाकेच्या अंतरावर एम I D C आहे. आमच्यासारखे सर्व तरुण तीनशे रुपये दोनशे रुपये महिन्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी काबाड कष्ट केलं. आमच्या वडील वडिलांनी शेतीमध्ये काम करून अठरा पगड जाती बारा बलुत्यांसाठी त्या ठिकाणी पूर्वी बलुत्याची पण पद्धत होती.
होती, हा, बरोबर.
शेतकरी कामाने कष्टाने कमवायचा आणि तेच बोलूत आपण. मला चांगलं आठवतंय, आमचे राधा गुरुवीन असतील, आशाबाई मुलानी असतील, अनेक लोक मी नाव सांगतो की आम्ही ते बलूत द्यायचो. इथपर्यंत परंपरा जपणारी ही जुनी जेजुरी, गाव गावाला गाव पण देणार आपली ही जुनी जेजुरी. कालांतराच्या ओघाने एम I D C आली. एम I D C नंतर थोडंसं सदनता आमच्या द्यायला लागली, परंतु खऱ्या अर्थानं जो सर्वांगीण विकास आम्हाला घडवायचा होता तो त्याची मुहूर्तमेढ दोन हजार अठरा पासून आपण त्या ठिकाणी चालू केली. मला चांगलं आठवतं, आमचे सुरेश दादा असतील, संपत बाप्पा असतील, गौतम शेठ असतील, आमचे सुरेशजी देवकर असतील, सत्यवान दादा असतील, साधारणतः सतरा अठराच्या सुमारास आपल्याकडे बेलसर, साकुर्डे, धालेवाडी, कोथळे येथील जे प्रगतशील शेतकरी आहेत त्यांच्या पिकअप असतील, ओमिनी असतील, बोलेरो गाड्या असतील, गाड्याच्या गाड्या भरून माझ्या माता भगिनी त्या ठिकाणी खुरपाय जायच्या. आणि ही भयान अवस्था आम्हाला देखव म्हणजे सहन होत नव्हती. त्यामुळे आम्ही सर्वांनी ठरवलं की आज आपण एकत्र आलं पाहिजे. एकीने बळ दाखवून त्या ठिकाणी सर्वांनी माझ्या विश्वस्त पदावर, नेतृत्वावर विश्वास ठेवला. आणि आज जर पाहताय आपण तर खऱ्या अर्थानं ओल्ड जेजुरीचं गोल्ड जेजुरी करण्यात आम्ही सक्सेस झालेलो आहोत. आपल्या पाठीमागं पाहताय बारसुले नगर आहे आणि भौगोलिक परिस्थिती पाहता ते आमच्यावर लादलेलं ते नॉन म्युन्सिपल झोनमध्ये, ते ग्रामीणमध्ये गेलं तर का तर आमची एकी नव्हती. आमची एकी असती तर बारसुले नगर पूर्णपणे म्युन्सिपल हद्दीत आला असतं. तिथे रस्ते, लाईट, पाणी, गटर आम्ही देऊ शकलो असतो. याचं मुख्य अपयश आमची एकी नसल्यामुळे. समोर तुम्ही पूल पाहताय, हा वाहत जाणारा पूल आजही दिवसा ढवळ्या जुन्या जेजुरीमध्ये पूर्व पश्चिम दिशा तयार झाली आणि पूर्ण अंधार झालाय. जर आपण ह्याच टायमिंगला संध्याकाळी सात आठ वाजता विद्यानगरमध्ये गेलो, लवथळेश्वरला गेलो तर अतिशय झगमगाट दिसतो, सर्व लाईटी, हायवे वाहतोय. आणि जुन्या जेजुरीवरच हा पूल झाला. ह्या पुलामध्ये प्रचंड नुकसान जुन्या जेजुरीकडे परत एकदा झालं. हे पूल का झाला तर आमची एकी नव्हती. ज्यावेळेस आम्ही सर्व समविचारी, त्याच्यामध्ये अनेक लोकांची नावं सांगू शकतो, समविचारी एकत्र आलो, त्यांनी ठरवलं जर आज हा पूल आपली एकी नसल्यामुळे झाला असेल तर आपल्याला एकत्र यायला लागेल. एकत्र येऊन आम्ही आंदोलनं केली, परंतु शेवट आम्हाला उशीर झाल्यामुळे तो पूल काही जेजुरीतील राजकीय जुन्या जेजुरीचे हितशत्रू, काही ते मोजकीच नाव आहेत, त्या हितशत्रूंचा घाट रस्त्यापासून आदरणीय कैलासवासी आयुमान भीमरावजी भालेराव यांच्या नेतृत्वाखाली घाट रस्ता समिती तयार झाली होती. परंतु त्याला किमान पंचवीस वर्ष ओलांडले. माझ्यासारखा एक नौखा उद उदमा नेतृत्व त्या ठिकाणी आलं आणि हा रस्ता आपण करू शकलो. अशा अनेक दुःखदायक, कष्टदायक, अनेक कटू आठवणी जुन्या जेजुरीच्या आहेत. जुनी जेजुरीचं एकी नसेल तर निश्चितच आमच्यामध्ये जे हितशत्रू आहेत, जे काही आमचे गावकरी असतील, की हे कोणी केलं कोणी नाही केलं अवलोकन करत नाही.
आता दोन हजार पंचवीस ची आता नगरपालिकेची निवडणूक आहे, म्हणजे सध्या ही फार मोठी राजकीय धामधूम आहे. अशामध्ये तुम्ही आता कसं काय भूमिका घेणार आणि निवडणुकीनंतर किंवा निकालानंतर तुमचं काय विजन असणार आहे?
एक तर आम्ही ही राजकारण पाहतच नाही. जुन्या जेजुरीची एकी आहे, ही निवडणूक माध्यम आहे. ऑलरेडी तुम्ही पाहताय दोन हजार बावीस तेवीस पासून आम्ही अभिनव उपक्रम राबवला. जो जुन्या जेजुरी राहतो तो जुनी जेजुरीकर गावकरी, त्या माध्यमातून आपण गावची यात्रा सुरू केली. गावची यात्रा सुरू केल्यानंतर सर्व जाती धर्माला जात पात पंथ धर्म न पाहता आपण त्या यात्रेमध्ये सर्वांना समावेश करून घेतलं. आणि ही निवडणूक आहे, ही फक्त माध्यम आहे. ऑलरेडी आम्हीच एकीकरण झालेलं आहे, परंतु लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार असतो. लोकशाहीमध्ये कुणीही आपण निवडणुकीसाठी उभा राहू शकतो, परंतु आमच्या जुन्या जेजुरीचा वारसा संप्रदायाचा आहे. आमच्या जुन्या जेजुरी, आपल्या जुन्या जेजुरीमध्ये कैलासवासी बाबासाहेब हरिभक्त परायण बाबासाहेब उबाळे असतील, वैकुंठवासी दशरथ तात्या जगताप यांनी तर वारकरी संप्रदायाची पताका आपल्या उभ्या तालुक्यात त्याचा विचाराचा प्रसार केलेला आहे. असे ह्या वारकरी संप्रदायाची वारसा असणारी जुनी जेजुरी. जुन्या अजून एक ओळख जर पाहिली, पेशवे तलावामध्ये आजही त्याच्या खूनगाठी त्या ठिकाणी तुम्हाला दिसतील. क्रिकेटचं प्रचंड मोठं योगदान जुन्या जेजुरीकरांनी दिलं, परंतु मी निवडणुकीला ज्या पद्धतीने पाहतो, ही निवडणूक ही फक्त जुनी जेजुरीकरांची आहे. जुनी जेजुरीकर जनतेने ती हातात घेतलेली आहे, जुन्याची एकी झालेली आहे. फक्त येत्या दोन तारखेला तीन तारखेला निकाल जेव्हा लागेल त्यावेळेस आम्ही कुठलाही आनंद व्यक्त करणार नाही, जल्लोष करणार नाही, कारण ही एकीची लढाई. आम्ही कोणाला हरवत नाही, आम्ही जिंकत नाही. जिंकण्याचे आम्हाला भय नाही आणि जिंकण्याचे आम्हाला मोह नाही आणि हरण्याचा आम्हाला भय नाही. त्याच्यामुळं एकीचीच शक्ती काय असते, ते अण्णाभाऊ साठेनगर असेल, जुनी जेजुरी असेल, आनंदनगर असेल, हे त्या आमच्या इथं शत्रूला दाखवून दिलं राहणार नाही.
सर्वांना एकत्र करून तुम्ही आता या निवडणुकीच्या रिंगणात उतरलात, पण ने-, नेमकी, नेमकी जुन्या जेजुरीला ब-, भेडसावणारी समस्या कोणती आहे?
जय मल्हार. मला सगळंच एक आनंद होतो की जेजुरीकर सर्व एकत्र आले आणि ह्याचा फार मोठा श्रेयाचा वाटा असा लाप्पा की राजकीय जोडे आम्ही बाहेर काढले, जुनी जुरी वाढत चालली, जुनी जुरीचा आता लो- तरुण आमचा सगळा बेकार होत चालला. पण आम्ही ह्या गोष्टी सगळ्या स- संघटित राहून लोकांचा विकास होईल, काम होईल, त्याकरता आम्ही सगळं सोडून ह्या जेजुरीकरता सगळं एक पिढ्यानपिढ्या आमच्या वादाचा विषयाचा राजकीय म्हणून हा राजकीय आता भाग नाही, हे आम्ही सगळे एकत्र आल्याचा हा खूप आनंद होतो. म्हणून आता आम्ही अ, बारसुडे नगर असू, ते आमच्या ह- हद्दीवाढीत घेऊ आम्ही घेऊ काय आणि त्यांचा विकास होईल. कुणी काही सांगणार, आम्हाला कुणावर टीका करायची नाही, काही टिप्पणी करायची नाही, आम्हाला सगळ्यांना एकत्र घेऊन जायचे. म्हणून कुणी आमच्यावर जरी आमच्या राजकीय हे असेल तर आम्ही ते सोडून आम्ही एक जेजुरी करता, जुनी जेजुरी करता आम्ही एक झालो, म्हणून ह्याचा खूप मला आनंद होतो. म्हणून असंच हे पिढ्यानपिढ्या चालाव हेच मी खंडेरायाची मी प्रार्थना करतो. आणि कुणाच्या काही मनात खंत झाली असेल, कुणी कुणाला वाईट बोललं असेल, हे सगळं त्यांनी राजकीय सोडून द्यावं आणि असं पुढे जुनी जुनी राहावं बस.
सामाजिक ऐक्यासाठी एकत्र येणारे हे गावकरी आणि खऱ्या अर्थाचे जुने जेजुरीचा विकास घडवण्याचा सदैव प्रयत्नशील असलेले हे सर्व लोक, अं, तुम्ही कोणत्या नजरेतनं बघता की आता ह्या निवडणुकीत झाल्यानंतर कशा प्रकारचा आपला विकास झाला पाहिजे?
आता प्रथम हे निवडणूक झाल्यानंतर आमचा सर्वांचा असा मानस आहे की हद्दवाढ झाली पाहिजे. जे बाहेर जे जेजुरीच्या बाहेर जे हद्दवाढ आहे, कोळेकर वस्ती असेल, खोमलेमाळा असेल, एम I D C पूर्ण असेल, हे स्टेशन नगरपर्यंत आणि दवणेमाळा, कुंभारकरवाडी, हे सगळे हद्दवाढीत आले पाहिजेत. हे झालं तर आमचा विकास होईल. म्हणजे म्हणजे बाहेरचे लोक, शेतकरी आहेत, बाहेर शेतीत राहतात लोक, तर त्यांना कुठलीच सुविधा मिळत नाही. नगरपालिका नाही, ग्रामपंचायत नाही. जर नगरपालिकेत आल्यानंतर नगरपालिकेचं उत्पन्न वाढेल आणि नगरपालिकेत आम्ही आल्यानंतर आम्हाला सगळ्या सुविधा मिळतील, लोक खुश आनंदी राहतील.
हद्दवाढीने तुमचा प्रश्न सुटू शकतो. तुम्हाला काय वाटतं बाबत हद्द वाढवली पाहिजे का?
हद्द वाढवली पाहिजे.
कशा प्रकारे वाढवली पाहिजे हद्द?
<clears throat> जेजुरीपासून एक दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती जे चारी बाजूने जे ग्रामीण आहे त्यांना जेजुरी नगरपालिकेमध्ये आल्यामुळे त्यांना पाण्याची सुविधा, ड्रेनेजची सुविधा किंवा त्यांना रस्ते वगैरे चांगल्या प्रकारे झाल्यानंतर त्यांना शैक्षणिक लहान मुलांना वगैरे येण्यासाठी ती सुविधा अ, जेजुरीमध्ये चांगल्या शाळेची होऊ शकेल आणि त्यामार्फत अ, चांगल्या मार आजूबाजूच्या लोकांना चांगल्या प्रकारे सुविधा सर्व मिळू शकेल.
जुने जुन्या जेजुरीत हे सर्व एकत्र येणार, एकत्र येऊन हा आपल्या समस्या सोडवणार, यासाठी आपलं प्रतिनिधित्व नगरपालिकेत यावं या दृष्टिकोनातून हे सर्व सज्ज झालेले आहेत. निश्चितच सामाजिक एकीने, माणुसकीने, धर्माने, जातीने तुम्ही गाठ बांधली आणि त्यानंतरच तुम्ही आता विकासाची वाट घेणार. निश्चितच या विश्वासानं जुन्या जेजुरीचा विकास होईल, खऱ्या अर्थाची सोन्याची जेजुरी होईल. मी प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
नमस्कार, जय मल्हार. मी सौ स्नेहल गौतम भालेराव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने घड्याळ या चिन्हावरून प्रभाग क्रमांक चार मधून नगरसेविका पदासाठी निवडणूक लढवित आहे. माझ्या सहकारी भगिनी सो मेघा सत्यवान उबाळे तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयदीप दिलीपदादा बारभाई यांना मतदार बंधू भगिनींना घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने निवड निवडून द्यावे. प्रभाग क्रमांक चार मधून सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
जुन्या जेजुरीच्या या वार्डमध्ये तुम्हाला कशा पद्धतीचा उमेदवार हवा आहे, म्हणजे काय काम केल्यानंतर तुम्ही त्या उमेदवाराला मत देऊ शकता?
नमस्कार, मी सर्वप्रथम मनातून हे सांगणं इच्छुक करते की मला मेघाताई उबाळे यांच्यासारखा, त्याचप्रमाणे स्नेहलताई भालेराव यांच्यासारखा उमेदवार हवा आहे, ज्या गौतम शेठ भालेराव, सत्यवान दादा उबाळे आणि संदीप आप्पा जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली ट्रेन झालेले आहेत. त्यानंतर हा प्रभाग जो आहे प्रभाग नंबर चार, तो दलित वस्ती अंतर्गत असल्यामुळे या प्रभागामध्ये निधीची कोणतीही कमतरता भासणार नाहीये. त्यामुळे मला आशा आहे आणि आशापेक्षा मी पूर्ण विश्वासाने सांगते की मेघाताई आणि स्नेहलताई या या विभागात या प्रभागामध्ये हवा तो प्रकारचा विकास करतील.
नमस्कार, मी मेघा सत्यवानदादा उबाळे, प्रभाग क्रमांक चार मधून निवडणूक लढवत आहे. अ, पक्षाचं चिन्ह आहे घड्याळ. अ, गुरुवर्य दशरथतात्या जगताप, अ, संदीपप्पा जगताप, सूर्यदादा उबाळे, अ, संपतबापू कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मी निवडणुकीसाठी अ, उभी आहे. तसेच अजितदादा पवार, अ, जयदीप भैया बारबाई यांच्या मार्गदर्शनाखाली मी घड्याळ या चिन्हावरती अ, निवडणुकीसाठी उभी आहे. अ, मला तुम्ही तुमच्या मतदान रूपी आशीर्वाद देऊन मला विजयी करा. तसेच अ, माजी नगरसेवक सत्यवान दादा उबाळे हे अ, माझे पती हे अ, मागील पाच दहा वर्षापूर्वी अ, नगरसेवक अ, पदासाठी उभे होते आणि ते त्यावेळेस निवडून आले होते. त्यांनी अ, या वार्डामधील पाच असू, अ, चार नंबर वार्ड असू किंवा दहा नंबर वार्ड असू, येथील ड्रेनेज लाईन, पाण्याची, लाईटची अशा बऱ्याच काही समस्या सोडवलेल्या आहेत आणि इथून पुढे पण ज्या काही अ, समस्या असतील त्या पण अ, मी सोडवण्याचा प्रयत्न करेन. पण त्यासाठी तुम्ही मला घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून अ, विजयी करा.
आलेल्या माता भगिनींना जाण्यासाठी प्रथम प्राधान्य द्यायचंय, त्यांना रस्ता रिकामा करून द्यायचा आहे. सूचना आहे या ठिकाणी.